समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे सत्य अनुभव आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत असतो की श्री स्वामी समर्थांना स्वामींनी कोणाला कोणत्या प्रकारे प्रचिती दिली, त्याचबरोबर स्वामी कोणत्या रूपामध्ये येऊन भक्ताला मदत करून जात असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, जिथे स्वामींची भक्ती असते तिथे काहीही कशाचीही कमतरता नसते. तुम्ही फक्त स्वामींची भक्ती करायला सुरुवात केल्यानंतर स्वामी ज्यावेळेस तुमची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचत असते त्यावेळेस त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये चमत्कार व्हायला सुरुवात होत असते. आणि त्याचबरोबर काही लोकांच्या मनामध्ये असे देखील प्रश्न असतात की आपण एवढी भक्ती करतो, खूप सेवा करतो, 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष सलग दररोज स्वामींची सेवा करतो, श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं पारायण करतो, दररोज पठण करतो, नामस्मरण करतो, तारक मंत्राचा जप करतो, परंतु काहींच्या आयुष्यामध्ये काहीच फरक पडत नाही, कोणत्याही प्रकारची सेवा करून काहीही होत नाही. आणि त्या उलट आपण एवढी सेवा करतो, आपण जेवढी जमेल तेवढी सेवा करत असतो, देवाचं नामस्मरण करतो आणि जी एखादी व्यक्ती आपल्या समोर असते ती व्यक्ती देवाचं नाव सुद्धा घेत नाही, परंतु त्यांच्याकडे एवढी धनसंपत्ती, वैभव असतं, ते एवढे धनसंपत्तीने भरलेले असतात. त्याचबरोबर त्यांच्यावर लक्ष्मी माता देखील खूप प्रसन्न असते, म्हणजे त्यांच्या घरी वैभव कसलं कमीच पडत नाही, म्हणजे पैसा इतका येत राहतो की सतत त्या घरामध्ये पैसा येत असतो. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की एखादा व्यक्ती असा आहे की तो कधीही कोणत्याही देवाला मानत नाही किंवा त्यांच्या घरामध्ये कोणत्याही देवाचं पारायण होत नाही, काहीही होत नाही, परंतु त्यांच्या घरामध्ये खूप ते खुश आपल्याला दिसत असतात. आणि असा प्रश्न तुमच्यापासून माझ्यापर्यंत सुद्धा कधी कधी मनात येत असतो की आपण देवाची एवढी भक्ती करतो, एवढी देवाची सेवा करत असतो, परंतु आपल्या वाटेला एवढं दुःख का? म्हणजे काही कधी कधी काय होत असतं की आपण देवाची सेवा तर भरपूर करत असतो, परंतु आपल्या पाठीमागे कधी कधी असं होत असतं की खूप सेवा करून देखील दुःख, संकटे, अडचणी कमीच होत नसतात. सतत एक अडचण झाली की दुसरी अडचण तयारीतच असते, त्यानंतर खूप काही अडचणी येत असतात, खूप संकटे येत असतात. परंतु अशी काही आपण पाहत असतो लोक की त्यांच्याकडे कधीही एखादं संकट नाही किंवा एखादं दुःख नाही, ते सदैव आनंदात असतात, सुखात असतात, समाधानात असतात. आणि त्याचबरोबर ते कोणत्याही देवाचं नाव न घेता सुद्धा त्यांच्यावर लक्ष्मी एवढी बरसत असते की त्यांच्याकडे सर्व काही इस्टेट असून सुद्धा त्यांच्या घरी भरपूर पैसे येत असतात. म्हणजे न देवाला मानता सुद्धा एवढी लक्ष्मी त्यांच्या घरी येत असते. आणि त्यावेळेस मनामध्ये असा विचार येतो की आपण देवाची एवढी सेवा करतो तरी देखील आपल्याला त्रास हा भरपूर होतो. आणि काही लोक तर असे आहेत की ते देवाला मानत सुद्धा नाहीत, परंतु त्यांच्या घरी खूप धनसंपत्ती आहे, वैभव आहे. आणि मग एवढा भेदभाव का, की असा मनामध्ये विचार होतो की काही लोक तर असे असतात की खूप क्रूर स्वभावाचे असतात, खूप पापी असतात आणि त्यांना पैशाचा खूप माज असतो, गर्विष्ठ असतात, तरी देखील त्यांच्याकडे खूप पैसे येत असतात, त्यांच्यावर ते खूप समाधानी असतात, सुखी असतात. आणि त्याचबरोबर ते आनंदाने जे काही त्यांना आता एखादी गोष्ट हवी असेल तर ते लगेचच पूर्ण करत असतात. म्हणजे त्यांना त्यांच्या पैशाची व्हॅल्यू नसते, किंमत नसते, तरी देखील त्यांच्या घरी खूप पैसा येत असतो, त्यांच्या घरी एवढी लक्ष्मी येत असते, परंतु त्या लक्ष्मीचा आदर केला जात नाही, तरी देखील त्यांच्या घरी खूप पैसा येत असतो. असा कधी कधी तुमच्यापासून माझ्यापर्यंत कधी कधी मनात प्रश्न येतो की आपण एवढी सेवा करून देखील काहीच फायदा होत नाही, परंतु ही लोकं आहेत की यांच्याकडे ते काहीही कोणाला काहीही बोलतात, कोणाला काहीही म्हणत असतात, कधीही कोणत्याही गोष्टीचा विचार करत नाहीत. त्याचबरोबर घरी आलेल्या लक्ष्मीचा म्हणजे पैशांचा देखील अनादर करतात, दारू पितात, काहीही करतात आणि अपमान करत असतात. घरी आलेल्या लक्ष्मीचा अपमान करतात, पाहुण्यांचा अपमान करतात, तरी देखील त्यांच्या घरी त्यांच्याकडे एवढा पैशाचा माज आहे, परंतु त्यांच्या घरी पैसे इतके येतात की जणू काही लक्ष्मी त्यांच्या घरावरच बसून त्यांच्या घरावर पैसे बरसत असते. अशा पद्धतीची देखील आपल्या डोळ्याच्या समोर काही उदाहरणं असतात. आणि एका बाजूला असं असतं की एखादी व्यक्ती आहे की खूप देवाची सेवा करत आहे आणि तिच्या घरी अन्न खाण्यासाठी देखील खूप चणचण, त्यांना खूप प्रयत्न करावा लागतो एक टायमिंगच्या अन्नासाठी देखील. म्हणजे अशी देखील एका बाजूला परिस्थिती आहे. तर अशा वेळेस मनामध्ये एकच प्रश्न निर्माण होतो की या बाजूची जी लोकं आहे, म्हणजे ही जी लोकं आहेत की ते एवढे उग्र वागून सुद्धा त्यांच्यावर देव प्रसन्न आहे आणि ही एवढे विनम्र वागून सुद्धा यांच्यावर देव नाराज आहे, म्हणजे असा विचार मनामध्ये येत असतो. तर आज मी तुम्हाला अक्कलकोटमध्ये घडलेला श्री स्वामी समर्थांचा एक अनुभव सांगणार आहे. तर असंच त्यावेळेस काय झालं होतं की ज्यावेळेस स्वामी एकदा बसले होते आणि त्यावेळेस बसले असताना त्यांचे जे भक्त आहेत ते चहूबाजूने बसले होते आणि त्यावेळेस एका भक्ताच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो की ते स्वामींना विचारतात की स्वामी, जर एखादा धनवान किंवा एखादा जो पैशाने माजलेला व्यक्ती आहे आणि तरीसुद्धा त्याच्याकडे भरपूर धन येत असतं आणि एखादा नम्र, गरीब आणि इमानदारी कष्ट करणारा व्यक्ती आहे आणि त्याच्याकडे लक्ष्मी माता कधीही डोकावून सुद्धा पाहत नाही. जो तो कष्ट करतो आणि तेवढ्यामध्ये स्वतःचा उदरनिर्वाह करत असतो, अशी परिस्थिती असते. म्हणजे जो इमानदार व्यक्ती असतो त्याच्याच पाठीमागे एवढे दुःख का? जो देवाची सेवा करत असतो त्याच्याच पाठीमागे एवढा त्रास का? तर त्यावेळेस स्वामी हसतात आणि स्वामी हसल्यानंतर तिथून पुढे त्या भक्ताला उत्तर द्यायला सुरुवात करतात की कधीही कोणत्याही व्यक्तीवर धन एवढं बरसत नसतं. तर कधी कधी काय होत असतं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आपण ज्यावेळेस जन्म घेत असतो त्यावेळेस कोणत्या ना कोणत्या कर्माने म्हणजे जन्म घेत असतो. कोणाचा असाच जन्म झालेला नसतो. तर कधी कधी एखाद्याचा जन्म यासाठी झालेला असतो की त्यानं पाठीमागच्या जन्मी कोणाचे तरी उधार पैसे घेतलेले असतात आणि त्याचे जे पैसे त्याने दिलेले नसतात, मग त्याच्यासाठी त्याचा जन्म झालेला असतो. म्हणजे आपण ज्यावेळेस जन्माला येत असतो त्यावेळेस कोणतं ना कोणतं ऋण घेऊन येत असतो. कोणाच्याही आयुष्यामध्ये असंच काहीही घडत नाही, तर ते आपल्या कर्मानुसार घडत असते. जे काही कोणाच्या आयुष्यामध्ये जे घडणार आहे ते ज्याचे त्याचे कर्म असतात. त्यामुळे कधीही देवाला दोष देत बसायचं नाही की देवामुळे माझ्या आयुष्यामध्ये हे घडलं किंवा देवाची भक्ती केल्यानंतर माझ्यावर खूप संकटे यायला सुरुवात झाली, तर ती तुमच्या परीक्षेचा काळ असतो. देव देखील कधीही चांगली ही गोष्ट घडायची असेल तर त्यासाठी अगोदर काही खडतर मार्ग असतात, कारण चांगल्या चांगल्या मार्गापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी सुरुवातीला खड्डे येत असतात. परंतु ज्यावेळेस त्या खड्ड्यातून एखादा भक्त पुढे जातो त्यावेळेस मात्र त्याच्या आयुष्यामध्ये खरोखरच खूप चांगले सुखी दिवस यायला, आनंदाचे दिवस यायला उशीर लागत नाही. त्यामुळे कधीही देवामुळे किंवा देवाची सेवा करायला लागल्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आल्या किंवा मी देवाची सेवा करायला चालू केल्यापासून माझ्या आयुष्यातील अडचणी संपल्या नाहीत किंवा जास्तच वाढू लागल्या, जेवढा पूर्वी त्रास होत होता त्याच्यापेक्षा अजूनही आता त्रास वाढला आहे, असा सतत मनामध्ये विचार येऊ देऊ नका. तर जे काही तुमच्या आयुष्यामध्ये घडत आहे ते त्यामध्ये देवाचा कोणत्याही प्रकारचा दोष नाही, तर ते सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये कर्माचे फळ तुम्हाला भोगावे लागणार आहे. आणि त्याच नंतर ज्यावेळेस तुम्ही तुमचे जे काही वाईट कर्म आहे त्या कर्माचे फळ भोगल्यानंतरच तुमच्या आयुष्यामध्ये देवाचा अनुभव, स्वामींचा अनुभव यायला उशीर लागणार नाही. मित्र आणि मैत्रिणींनो, कधी का होईना जो भक्त मनापासून भक्ती करतो त्या भक्ताची भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. फरक मात्र एवढाच असतो की काहींची भक्ती ही लवकर पोहोचते तर काहींची भक्ती स्वामींपर्यंत पोहोचायला उशीर लागत असतो. आणि त्यामध्ये अडचण हीच असते की आपल्या कर्माचे भोग असतात, त्यामुळे स्वामींपर्यंत कधी कधी भक्ती पोहोचत नाही.
तर मित्र आणि मैत्रिणींनो, ज्या भक्ताने मनापासून भक्ती केली त्या भक्ताची भक्ती ही स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचत असते. तुम्ही कधीही मनामध्ये अशी शंका येऊ देऊ नका की मी जी सेवा करत आहे ती स्वामींपर्यंत पोहोचत आहे की नाही. स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत. या स्वामी हे ब्रह्मांडाचे नायक आहेत आणि त्याचबरोबर या ब्रह्मांडामध्ये झाडाचं पान जरी हलायचं असेल तर ते स्वामींच्या इच्छेनुसारच हलत असते. त्यामुळे तुम्ही काय करता किंवा तुमच्या मनामध्ये काय येत आहे ते संपूर्ण स्वामींना माहीत असते. फक्त ते परीक्षा घेत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमचे कर्म आहेत ते कर्म ते संपण्याची आणि तुमच्या कर्माचे भोग भोगून तुम्हाला देखील एक पवित्र करून टाकण्याची स्वामी वाट बघत असतात. स्वामींना देखील तुम्हाला अनुभव द्यायचा असतो, परंतु तुमचे जे कर्म आहे ते मध्ये आडवे येत असतात आणि प्रत्येकालाच आपल्या कर्मानुसार फळ मिळत असते, हे देखील तेवढंच सत्य आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सदैव प्रामाणिकपणे कष्ट आणि त्याचबरोबर ईश्वराची साथ कधीही सोडायची नाही. जिथे तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करता तिथे ईश्वर हे सदैव तुमच्या बरोबर राहणार आहेत. कधीही तुम्हाला ईश्वर एकटे सोडणार नाहीत. जिथे स्वामींवर तुमचा पूर्ण विश्वास असतो तिथे स्वामी तुमची कधीही साथ सोडत नाहीत. हे देखील तेवढंच सत्य आहे. त्यामुळे स्वामींवर निशंक मनाने भक्ती करायची आहे. स्वामींची साथ कधीही सोडायची नाही. स्वामी म्हणतात की निशंक मनाने माझ्यावर जो कोणी विश्वास ठेवत असतो त्याच्याबरोबर सदैव स्वामी असतात. त्यामुळे स्वामी कधीही कोणालाही प्रत्येकाला स्वामी सदैव म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग तुम्हीच विचार करा, जर तुम्ही न भक्ती करता जर स्वामी तुम्हाला म्हणत असतील तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तर तुमच्या भक्ती केल्यानंतर तर स्वामी तुमच्या सदैव पाठीशी तर नक्कीच असणार आहेत. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. आजचा हा श्री स्वामी समर्थांचा सत्य अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. यानंतर तुम्हाला जरी श्री स्वामी समर्थांचा कोणता अनुभव आलेला असेल तर तुम्ही सर्वांनी तो अनुभव, तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करायचा आहे. त्यानंतर तुमचा अनुभव देखील सर्वांच्या समोर मांडण्यात येईल आणि तुमच्या अनुभवातून देखील कोणाला तरी काहीतरी नक्की शिकायला भेटेल. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. आशा करते की तुम्ही देखील तुमचा अनुभव नक्कीच माझ्याबरोबर शेअर करा. धन्यवाद.